नामानेच अंतर्मुख होते, जाणीव ती खोलवर रुजते. नामानेच अंतर्मुख होते, जाणीव ती खोलवर रुजते. मज नको दुसरे काही, भावविश्व त्यानेच सुखावते, भावविश्व हे त्यानेच सुखावते. सर्वप्रथम तर श्रोते हो, सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. आज आपण ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलवर आज आपण बघणार आहोत. आज जसं की आपल्या सर्वांना माहितीच आहे, आपण हे मानवी जीवन जगत असताना या प्रपंचातील प्रत्येक कार्यात विघ्न अडचणी येणं ही नित्याचीच बाब आहे व त्या अडचणी फक्त परमेश्वर सोडू शकतात, इतर कोणीही नाही. एक जीव दुसऱ्या जीवाची अडचण सोडू शकत नाही, कारण जो स्वतःच बंधनात असतो तो दुसऱ्याला काय सोडवणार. मग कितीही आपल्या जवळचे व्यक्ती असले तरीही ते निर्वाणीच्या वेळेला साथ सोडते. इथे प्रपंचातील एक कथा मला आठवते, एक महाभारतातील एक कथा मला आठवते. इथे ते द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण भगवंताच्या काळामध्ये ज्या वेळेस त्या भरसभेमध्ये द्रौपदीचा अपमान झालेला होता, त्या द्रौपदीला त्या भरसभेमध्ये आणलं गेलं होतं, तेव्हा त्या द्रौपदीच्या मनात एकच विश्वास होता, त्या द्रौपदीच्या मनात एकच आश्रय होता, तिचा आश्रय होता ते भीष्म पितामहाकडे, तिचा आश्रय होता गुरु द्रोणाचार्याकडे. आणि तिला असं वाटत होतं की मी या राज्याची कुलवधू आहे, मी या कुळाची कुलवधू आहे आणि माझा अपमान म्हणजे या कुळाचा अपमान होणार आहे, म्हणून माझा अपमान करू शकेल, माझा अपमान या सभेमध्ये होणार नाही अशी आशा इथे त्या द्रौपदीला होती. पण जीवाला बंधन असतं, पण परमेश्वराला तसं बंधन नसतं. परमेश्वर हे स्वातंत्र्य असतं, पण तिने त्यावेळेस देवाला हाक मारली नाही जोपर्यंत तिचं वस्त्रहरण होत नाही. पण ज्यावेळेस परमेश्वराला तिने हाक मारली त्यावेळेस मात्र धावून आलेले श्रीकृष्ण भगवंत आणि त्या द्रौपदीचं रक्षण त्या भरसभेत देवाने केलेलं आहे. भरसभेत त्या देवाने त्या द्रौपदीची लाज राखली. आणि आता आणि असंच एक आपण या प्रपंचातील एक जर या जीवाकडून एका जीवाची अपेक्षा आपण जीवाकडूनच अपेक्षा करतो की ते आपल्या मदतीला येतील. आपण कधीही आपल्यावर संकट आलं की आपल्याला त्या अडचणीतून सोडवणारा तो परमेश्वरच आहे, ते आपल्याला एका लीळेतून दिसूनच येणार आहे. पण एक प्रपंचातील एक गोष्ट मला इथे एक परत आठवते. पाण्यात बुडणारी एक माकडीण आपल्या पिल्याला वाचवण्यासाठी अगोदर डोक्यावर येते, परंतु स्वतःच्याच ते नाकातोंडात पाणी जाऊ लागलं होतं. असं तिला जाणवलं की आपला जीव वाचवण्यासाठी तीच माकडीण आपल्या पिल्याला पायाखाली घेते.
प्रपंचाची तऱ्हा यापेक्षा काही वेगळी नाही. म्हणून साधकाने विघ्न अडचण प्रसंगी परमेश्वराला अर्जव केली पाहिजे, त्या परमेश्वराला प्रार्थना केली पाहिजे, त्या परमेश्वरालाच हाक मारली पाहिजे, तर त्यातून त्याचे रक्षण होईल. खालील लीळेतून आपल्याला बोध होतो की या लीळेत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी स्वतः म्हणतात, जीव जीवापासून जीवाला काहीच होऊ शकत नाही, जीव जीवाचं रक्षण करू शकत नाही. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा मुक्काम डोमेग्राम येथे असताना चितळे गव्हाण या गावावरून नाथोबा भक्त रोज तिथे दूध आणायला जायचे. पण एके दिवशी पूजा अवसराच्या अगोदर नाथोबा दूध आणण्यासाठी गेलेले होते आणि नाथोबा तिथे लवकर दूध घेण्याकरता आल्यामुळे त्या दुधाचा व्यापार करणाऱ्या त्या बाईला दुधात पाणी मिसळता आलेलं नाही. कारण जास्त नफा व्हावा म्हणून दुधात पाणी मिसळून विकणे हे त्या बाईची सवय होती. परंतु धार काढण्याच्या वेळी नाथोबा तिथे समोरच असल्यामुळे तिला दुधात पाणी मिसळता आले नाही. म्हणून त्या बाईने एक हुशारी केली. त्या बाईनं काय केलं, त्या नाथोबांना दूध थोडं कमी देऊन टाकलेलं होतं. मग कमी आलेलं दूध पाहून बाईसांनी नाथोबांना विचारलं, आज दूध थोडं कमी आलेलं आहे, रस्त्याने येताना तुम्ही ते सांडवलंच काय? मग नाथोबा बाईसांना म्हणतात, मी तर दूध व्यवस्थित घेऊन आलेलो आहे. मग दूध कमी असल्यामुळे बाईसांना चिंता वाटली आणि या दोघांमध्ये आता वादविवाद होऊ लागलेला होता. आणि बाईसा हे विचार करत होत्या, या नाथोबाने जर दूध व्यवस्थित आणलं तर मग दूध कमी कसं काय आहे? आणि नाथोबा विचार करू लागले, मी तर दूध व्यवस्थित आणलेलं आहे आणि रस्त्याने कुठे सांडलं पण नाही, मग हे दूध कमी कसं काय आलं हे? मग हे दोघांनाही आता काय करावे असा प्रश्न निर्माण झालेला होता. नाथोबा व बाईसामध्ये बराच वेळ चाललेला हा संवाद ऐकून स्वामी बाईसांना म्हणतात, बाई हा नेहमी उशिरा जातो, परंतु आज लवकर दूध आणण्यासाठी गेलेला होता, म्हणून त्या बाईला दुधात पाणी मिसळता आले नाही, म्हणून दूध कमी आले. मग स्वामी नाथोबांना म्हणतात, उगे असावे मंडळी का, आपण व्यर्थ चर्चा करू नका. एक जीव दुसऱ्या जीवाचे रक्षण करू शकत नाही किंवा त्याच्या अडचणीसुद्धा सोडू शकत नाही, म्हणून आपण तिथे गप्प राहावे आणि त्या परब्रह्म परमेश्वराला अशा परिस्थितीमध्ये त्या परमेश्वरालाच प्रार्थना करावी, त्या ईश्वरालाच आपला ध्यास असावा आणि त्या ईश्वरालाच आपण आळवायला पाहिजे. अशा प्रकारे या लीळेतून स्वामी स्वतः म्हणतात, जीवाला जीवापासून काहीच होऊ शकत नाही. प्रत्येक अडचणीतून बाहेर काढण्याचा मार्ग ती ईश्वराजवळ असतो. प्रत्येक अडचणीत प्रसंगावर आपल्याला दुसऱ्या कोणालाही आवाज देण्याऐवजी, हाक मारण्याऐवजी त्या आर्ततेने जर आपण परमेश्वराला आवाज दिला तर तो परब्रह्म परमेश्वर मात्र तिथं नक्कीच येतो.
या लीळेतून आपल्याला ते दिसून येतं. आणि अजून एक दुसरी लीळा म्हणजे आपल्याला बघायची असेल तर राहेर येथील एक लीळा आहे. आणि मुळातच हे मानवाचं ध्येय जे असतंय ना ते शाश्वत सुखाचं ध्येय आहे. ते अशा कुचक्या आधाराने, अशा कुचक्या आश्रयाने मिळेल कसं? कच्चा गुरु असता तर स्वामी विवेकानंद झाले नसते, दुबळी माता असती तर छत्रपती शिवाजी महाराज घडले नसते, आणि श्रीकृष्ण भगवंताचा विवेक नसता तर पांडव तरले नसते, प्रबल इच्छाशक्ती नसती तर महापुरुषांनी कर्तृत्वाचे डोंगर उभे केले नसते. म्हणून आधारस्तंभ हा समर्थ असावा. आणि म्हणून भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण भगवंत अर्जुनाला निरूपण करते वेळेस म्हणतात, सर्वधर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. इथे श्रीकृष्ण भगवंत म्हणतात, हे अर्जुना, तू मला एकट्याला शरण ये, मी तुझ्या सगळ्या अडचणी दूर करू शकतो, तुझ्या प्रत्येक संकटातून तुला बाहेर काढू शकतो आणि प्रत्येक वेळी तुला सहाय्य करू शकतो. आणि असं सहाय्य श्रीकृष्ण भगवंताने त्या अर्जुनाचं त्या महाभारत युद्धामध्ये देवाने केलेलंच आहे. असंच सहाय्य सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी त्या सस्याचं सुद्धा केलेलं आहे. फक्त आपल्या हाकेमध्ये अर्थता असावी, आपल्या हाकेत भाव असावा, आपल्या हाकेमध्ये विश्वास असावा, तो परब्रह्म परमेश्वर आल्याशिवाय राहत नाही. राहेर येथील एक लीळा आहे. त्या राहेर गावामध्ये भूतयोनीपासून एका भक्ताची मुक्ती ते श्रीकृष्ण हे इथे श्री चक्रधर स्वामींनी केलेली आहे. जीवापासून जीवाने कितीही प्रयत्न केला जीवाचं भलं करण्यासाठी आणि ते कितीही जवळचं नातं असो, पण जीव जीवाचं भलं कधीच करू शकत नाही. तिथे परमेश्वराची साथ हवी लागते. एके दिवशी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी परिभ्रमण करीत करीत त्या गावी आले होते. त्या गावात भिक्षाविधी करून गोदावरी नदीवर भोजन करण्यासाठी तिथे निघाले. त्यावेळी भूतबाधा झालेल्या व्यापाराच्या मुलाने स्वामींना पाहिले आणि मला सोडा, मी स्वामीपाशी जाईन असे अचानकपणे बोलू लागले. मला स्वामींकडे जायचं आहे असं अचानकपणे ते मनात होतं. आणि असं म्हणत असताना मग आणि तेथील लोकांनी काही त्या मग त्याला सोडून दिलेलं होतं. अरे सोडा याला असं म्हणून सोडून दिलं. आणि मग ते त्यांना सोडल्याच्या नंतर ते स्वामींच्या पाठीमागे धावत धावत आलेले होते. त्यामागे अनेक लोक धावत आले आणि स्वामी त्या नदीकाठी आले. श्रीचरणाने खडकावर पाणी ढकलून खडक स्वच्छ केला, त्यावर भिक्षान्न ठेवले, भोजन करू लागले. आणि ते भूत म्हणाले, जीजी मला आपला उच्चिष्ट प्रसाद द्यावा, म्हणजे मी या भूतयोनीपासून मुक्त होईन. आणि स्वामींचे भोजन झाल्यावर उरलेला प्रसाद त्या भूताने तिथे सेवन केला आणि त्याने जोरात एक किंकाळी ठोकली व त्या व्यापाऱ्याच्या मुलाला सोडून ते दूर निघून गेलेले होते. आणि त्या व्यापाऱ्याच्या मुलाला तिथे सोडून दिले आणि स्वामी म्हणाले, या मुलाला धरा, नाहीतर हा पडेल. मग लोकांनी त्याला धरले, उचलून घरी नेले आणि लोकांनी स्वामींना विनंती करून आपल्या घरी आणले, पूजा पुरस्कार केला. मग स्वामी तिथून पुढील प्रवास करण्यासाठी निघून गेलेले होते. आणि त्याआधी त्या व्यापाऱ्याच्या मुलालाही भूतबाधा झालेली होती. ते कितीतरी दिवस झालेले होते, ते ते काढण्याचा प्रयत्न करत होते. ते त्यांना त्या भूताला आपल्या मुलापासून वेगळं करण्याचा प्रयत्न करत होते. त्यांना आपल्या मुलाचं दुःख हे बघवत नव्हतं, पण फक्त देवाच्या त्या ईश्वराच्या उच्चिष्ट प्रसादामुळे इथे त्या भूताचं तर भलं झालंच, त्या योनीपासून त्यालाही सुटका भेटली आणि इथे या मुलाला सुद्धा सुख झालं. असं परमेश्वराचं महत्त्व आहे. अशा प्रकारे तो परब्रह्म परमेश्वर आपल्याला प्रत्येक अडचणीतून, आपल्या प्रपंचातील प्रत्येक अडचणीतून बाहेर काढण्याची ताकद ते ईश्वरामध्ये आहे. आणि आजही स्वामींच्या देवाच्या स्थानाजवळ राहिलं की आपली भूत बाधा हे नाहीसे होतात आणि आजही राहतात. आणि ते जीवाकडून कधीच होत नाही, ते परब्रह्म परमेश्वराच्या इच्छेनेच होतं. परमेश्वरच आपल्याला प्रत्येक प्रत्येक अडचणीतून, प्रत्येक संकटातून तरून नेणारं एकच नाम आहे, ते म्हणजे देवाचं नाम. एकच नाम आहे, ते म्हणजे ईश्वराचं नाम. बाकी मी एवढंच बोलेल. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.